आणि त्याचं आपण देणं लागतो असं तात्याराव म्हणाले होते. हे एक त्यांचं प्रसिद्ध वाक्य आहे. तसंच भक्ताला म्हणजे भक्ताला देवापर्यंत पोचायचं असेल तर त्याच्यासाठी मध्ये सद्गुरू लागतो. ज्ञानेश्वर माऊलींनी गुरूंचं वर्णन करताना म्हटलं, श्री गुरु सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. तर आमचे महाराष्ट्र वाल्मिकी अर्थात गजानन दिगंबर माडगुळकर काय म्हणाले, देता आकार गुरुने ज्याची त्याला लाभे वाट, घट पावती प्रतिष्ठा गुरु राहतो अज्ञात. एकदा एक धनिक गुरूंकडे गेला आणि त्याने खंत व्यक्त केली की गुरुजी, मी इतक्या लोकांसाठी, माझ्या इतक्या लोकांसाठी इतकं काय काय केलं, कुणाला व्यवसायाला मदत केली, कुणाला नोकरीला लावलं, कुणाचं शिक्षण पूर्ण केलं, सगळ्यांना मार्गावरती आणलं, इतक्या लोकांना मी काय काय करून दिलं माझ्या, पण कुणालाही माझ्याबद्दल प्रेम वाटत नाही, त्यांना माझ्याबद्दल घृणाच वाटते. सद्गुरूंनी ते ऐकलं आणि त्यांना विचारलं की तू जी मदत केलीस ती मदत कुणाला सांगितलीस का? तो म्हणाला, नाही नाही, आपल्याकडे पद्धत आहे, ह्या हाताने दिलेलं ज्ञान दान दुसऱ्या हाताला कळू देऊ नये, त्याच्यामुळे मी कुणालाही सांगितलं नाही. सख्ख्या भावाला जरी मदत केली असली तरी त्याच्या दुसऱ्या भावाला मी त्याला केलेली मदत कळू दिलेली नाही. गुरुजी म्हणाले, ठीक आहे, तू त्यांच्याकडून काही मदत घेतलीस का, कधी घेतोस का? तो म्हणाला, छे, मला काय गरज आहे, माझ्याकडे तर सगळं काही आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडून मला मदत घेण्याची काहीच गरज नाही आहे. गुरुजी म्हणाले, इथेच तू चुकलास, त्यांच्याकडून परत काहीतरी मदत घेण्याची सवय कर आणि बघ काय फरक पडतो तो. तो धनिक घरी निघून गेला, काही महिन्यांनी परत आला, अतिशय आनंदामध्ये होता आणि गुरुजींना नमस्कार केला आणि म्हणाला की तुम्ही सांगितलं होतं त्याप्रमाणे मी केलं आणि आता सगळेजण माझ्यावरती प्रेम करू लागले आणि ते मला जाणवू लागलं. तर गुरुजी, मला फक्त एक सांगा की असं काय झालं की ज्याने हा बदल घडून आला. त्याच्यावर गुरुजींनी त्याला सांगितलं की बाबा रे, परतफेडीची संधी न देता केलेली मदत उपकार वाटतात. त्याच्यामुळे तू फक्त त्यांना मदत करत होतास, त्याच्यामुळे त्यांना असं वाटत होतं की तू कोणीतरी वेगळा आहेस, तू त्यांच्यातला नाहीयेस. तू जेव्हा त्यांच्याकडून छोटी मोठी कामं करून घेऊ लागलास, त्यांनी दिलेली एखादं फूल जेव्हा स्वीकारू लागलास, भेटवस्तू स्वीकारू लागलास, त्यावेळेला तू त्यांना त्यांच्यातला वाटू लागलास. यासाठी गुरु लागतो. गुरुविण नाही कोणी रे, हे जे म्हटलं ते गुरूंचं काम हेच आहे की शिष्याला योग्य मार्गावरती आणून ठेवणे, हे यासाठीच सद्गुरूंची आवश्यकता आहे. यानंतरचं पद गुरुविण नाही कोणी रे, दत्त नाम हाची ध्यास रे, ऐकूया.
गुरुवीण नाही कोणी रे, दत्तनाम हाची ध्यास रे. गुरुवीण नाही कोणी रे, दत्तनाम हाची ध्यास रे. गुरुवीण नाही कोणी रे, दत्तनाम हाची ध्यास रे. गुरु माऊली तू सावली जीवाची, गुरु माऊली तू सावली जीवाची, तूच पिता बंधू रे. गुरुवीण नाही कोणी रे, दत्तनाम हाची ध्यास रे. गुरुवीण आहे कोणी रे, दत्त नाम हाची ध्यास रे. गुरुधेनोय मीच तान्हुले, चकोर मी होता देवा गुरु चांदणे. गुरुधेनोय मीच तान्हुले, चकोर मी होता देवा गुरु चांदणे. गुरुधेनोय मीच तान्हुले, चकोर मी होता देवा गुरु चांदणे.
खाली वाकून का अशी का अशी अशी या.
गुरु हाच चारा, गुरु हा निवारा, गुरु हाच चारा, गुरु हा निवारा, गुरु हाच चारा, गुरु हा निवारा, गुरु हाच माझा श्वास रे. गुरु विण नाही कोणी रे, दत्त नाम हाची ध्यास रे. गुरु विण आहे कोणी रे, दत्त नाम हाची ध्यास रे. गुरुनाम छाया, गुरुनाम माया, गुरुनाम छाया, गुरुनाम माया, गुरु नाम छाया, गुरु नाम माया, गुरु नाम घेता झाली शुद्ध काया, गुरु नाम घेता झाली शुद्ध काया, गुरु नाम छाया, गुरु नाम माया. गुरु नाम छाया. गुरु नाम छाया, गुरु नाम माया, गुरु नाम माया, गुरु नाम छाया, गुरु नाम माया, गुरु नाम घेता झाली शुद्ध काया, गुरु नाम घेता झाली शुद्ध काया, गुरु हाच सूर अमृताचा पूर, गुरु हाच सूर अमृताचा पूर, गुरु हाच सूर अमृताचा पूर, गुरु हीच माझी नावरे, गुरु विण नाही कोणी रे, दत्त नाम हाची ध्यास रे, गुरु विण नाही कोणी रे, दत्त नाम हाची ध्यास रे. गुरु माऊली तू सावली जीवाची, गुरु माऊली तू सावली जीवाची तूच पिता बंधुरे, गुरुवीण नाही कोणी रे. दत्त नामाची दास रे. गुरुवीण नाही कोणी रे. दत्त नामाची दास रे. गुरुवीण नाही कोणी रे. दत्त नामाची दास रे.
यानंतर जगद्गुरु तुकोबा.